सर्वांना नमस्कार. काल अथणी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वर मूर्ती उद्घाटन झालं आणि मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाला. पण त्या कार्यक्रमामध्ये एक दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. दुर्दैवी अशी म्हणायला हरकत नाही, का म्हटल्यानंतर मराठा समाजाचाच एक नेता, सन्माननीय मंत्री, राज्याचे मंत्री संतोष लाड हे स्वतःला मराठा समाज समजा समजतात आणि मला वाटतंय, माझ्या मते त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला मंत्रीपद हे मराठा समाज असल्यामुळे दिलेलं आहे आणि तुम्ही जाहीर भाषणामध्ये बोलताय की छत्रपती शिवाजी महाराज सैन्यामध्ये मुस्लिम जास्ती होते, छत्रपती शिवाजी महाराजांची जी वाघनखं होती, म्हणजे अफजल खानाला मारलेली जी वाघनखं होती ती मुस्लिमांनी बनवलेली होती. हा तुम्ही इतिहास कुठे वाचला हे जरा जनतेला कळायला पाहिजे. वाघनख ही गनिमी काव्याचा एक इतिहास आहे आणि हा इतिहास तुम्हाला कसा कळाला बा? कुठलं दिव्य स्वप्न पडलं तुम्हाला? अशा पद्धतीने जाहीर तुम्ही वक्तव्य करताय. अजून दुसऱ्या समाजाचा कुठल्या नेत्यांना असं बोललं तर वेगळी गोष्ट आहे, तरी ते आम्ही सहन करत नाही. आणि तुम्ही मराठा समाजाचे असून सुद्धा काय लोक जास्ती दिसली म्हणजे अशी भाषणं करताय? काय जास्ती इतिहास वाचला वाटतोय? काहीतरी तुमच्या डोक्यामागे असायला पाहिजे. काय मुस्लिम तुष्टीकरणासाठी म्हणून असल्या कार्यक्रमाचा दुरुपयोग करताय? हा कार्यक्रम राजकीय होता काय? हा कार्यक्रम राजकीय नव्हता आणि अशा ठिकाणी तुम्ही राजकीय सोडून दुसरं काय बोलत नाही. तुम्हाला पूर्ण स्वप्न पडलं बाबा की छत्रपती शिवाजी महाराज तो मुस्लिम सैनिक होते, छत्रपती शिवाजी महाराज वाघनखं ही मुसलमानांनी बनवलेली होती आणि कोणतरी दुसऱ्याने सांगितलं इतिहास हा खोटा आहे, तुमचा इतिहास खरा आहे. हे तुम्हाला पासून कळतंय बाबा. समाजाबद्दल आदर बिदर काय आहे की नाही? आणि एवढा राग आला आणि खाली उतरताय, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रार्थना चालू असताना तुम्ही उठून जाताय, जरा तरी लाज लज्जा ठेवायला पाहिजे की. उतरताय ते उतरताय, खाली उतरून आणि समाजाबद्दल अपमानास्पद बोलताय तुम्ही. काय बोलताय हे तुम्ही? मराठा समाज सगळे शेरवा आणि मटण खाणारे लोक म्हणून. का बाबा तुम्ही खात नाही? हं? तुमची भाषा आहे ही.
समाजाचा काहीतरी आदर ठेवा. समाजाला देणं घेणं राहू दे तुमचं बाजूला, पण समाजासाठी आदर तरी ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज स्थापन करण्यासाठी म्हणजे खटापटा केला होता साहेब. आणि तुमची भाषा ही आम्हाला अपेक्षित नाही. तुम्ही राजकीय भाषण बोलताना आम्ही आजपर्यंत तुम्हाला उत्तर दिलेलं नाही, पण जेव्हा समाजासाठी बोलताय तेव्हा तुम्हाला असं उत्तर द्यावं लागतंय, जेणेकरून मराठा समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये तुमच्या आमच्यासारखे नेते आहेत. पाय तेवढे मराठा समाजामध्ये नेते आहेत, पण असं कोण बोलत नाही. तुम्हालाच काय पडलंय अशा गोष्टी बोलायच्या? आणि कशाला बोलायला पाहिजे ह्या गोष्टी तुम्ही? आणि एवढं अपमानास्पद बोलायची काय गरज आहे? एवढा राग आला असेल तर स्टेज सोडून जावा तुम्ही, नाही? पण जाता जाता तुम्ही मराठा समाज शेरवा आणि मटण खाण्यासाठी आहे म्हटल्यानंतर हे काय अर्थ आहे त्याच्यामध्ये? याचा आम्ही मराठा समाजातर्फे तुमचा निषेध करतो. याच्या पुढे अशा अशा गोष्टी तुम्ही कुठेही आमच्याबद्दल मराठा समाजाबद्दल बोलायचं नाही. बोलल्यास आम्ही कुणीही मराठा समाज याच्याबद्दल गप बसणार नाही. मुद्दाम तुम्हाला सांगावं लागतंय. का बाबा या घटना घडतात? ज्यांना इतिहास माहिती नाही त्यांनी बोललेलं वेगळं, ते पण आम्ही सहन करत नाही. आणि तुम्ही मराठा समाजाचे असून सुद्धा अशा उलट्या सुलट्या गोष्टी बोलताय, काय साध्य करताय? एकूणच तुम्हाला विषय माहिती नाही, रागाच्या भरात काहीतरी बोलायचं आणि समाजावरती तुम्ही बोलताय म्हटल्यानंतर आम्ही बेळगावकर तरी खपवून घेणार नाही. आणि बेळगाव नाही, मराठा समाज अशा गोष्टी तुमच्यासारख्या लोकांकडून तरी कधीही खपवून घेणार नाही. याच्यापुढे अशा गोष्टी कधीही करू नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे.